Sabudana Wada आपण करत आहोत. त्यासाठी साबुदाणा मी इथे रात्रभर भिजत घातला होता, तो साबुदाणा आपण घेतला आहे. चार बटाटे उकडून घेतले आहेत, तसंच शेंगदाणे भाजून त्याचं कूट केलं आहे. हिरवी मिरची, जिरे आणि मीठ हे आपल्याला वाटून साबुदाण्यामध्ये घालायचं आहे. हे वाटण आपण यामध्ये घालूयात. इथे साबुदाण्यामध्ये मी बटाटा किसून घेतला आहे, तसंच शेंगदाण्याचं कूट घातलं आहे आणि आपण जे वाटण केलं होतं मिरची, जिरे आणि मीठ हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. याचा छान गोळा बनवायचा आहे आणि छोटे छोटे आपल्याला याचे वडे करून घ्यायचे. त्यासाठी मी आधी छोटे छोटे उंडे बाजूला केले. याला थोडासा ओला पाण्याचा हात लावायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला दाबून वडे तयार करायचे आणि खमंग तेलामध्ये छान तळून घ्यायचे आहेत. आपण शेंगदाण्याचं तेल किंवा साजूक तूप तळण्यासाठी वापरू शकतो. बऱ्याच जणांकडे उपासाला कोथिंबीर चालते, आपण याच्यामध्ये कोथिंबीरीचा वापर देखील करू शकतो. कोथिंबीरीने वडे खूप छान लागतात. हे साबुदाणा वडे तयार आहेत. याच्यासोबत खाण्यासाठी मी दह्याची चटणी केली आहे. यामध्ये मीठ आणि साखर घातलं आहे. आपल्याला आवडत असेल तर आपण शेंगदाण्याचं कूट देखील घालू शकता. तसंच वरून जिरे आणि मोहरी सॉरी जिरे आणि मिरचीचा तडकाही देऊ शकता.